नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे लसूणी पालक. त्यासाठी पालकाच्या दोन जुड्या स्वच्छ धुवून इथे मी चाळणीमध्ये ठेवलेल्या आहेत. चांगल्या पाच सहा मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गावठी लसूण असेल तर एकदमच उत्तम. त्यानंतर इथे मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता याची चांगली आहे ना बारीक ठेचा असा करून घेतलेला आहे. आणि इथे बघा पालक आता व्यवस्थित चिरला आहे एकदम बारीक आणि लसूण ठेचून घेतलेले आहेत. लसूण ठेचले की त्याची चव खूप चांगली लागते. इथे कढईत तेल घालून ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की पटकन जिरे घातले. फोडणीत जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घातला. पालक उग्र असल्याने भरपूर लसूण ठेचून टाकायचा, त्यामुळे पालकाचा उग्रपणा कमी होतो. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता याचा बारीक केलेला ठेचा टाकलेला आहे आणि हे चांगलं परतून घेतलं. तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर त्याचा जरा कच्चापणा कमी होतो आणि त्यानंतर इथे घातली मी एकदम थोडीशी हळद आणि एकदम बारीक चिरलेला पालक. पालक बघा आता एकदम कढई भरून आहे, पण याची भाजी एकदम थोडीशीच होणार आहे. थोडं परतून झाल्यावर लगेचच याला मीठ घालायचं. मीठ घातलं की पटकन पाणी सुटतं, झाकण अजिबात ठेवायचं नाही. पाणी सुटल्यानंतर ते पाणी पूर्ण जाईपर्यंत पालक चांगला शिजू द्यायचा. ही भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. बघा भाजी शिजत आली आहे, चांगलं पाणी सुटलं आहे पालकाला. आणि आता इथे भाजलेले चांगले शेंगदाणे घातलेत मी. या पालकाच्या पाण्यातच हे शेंगदाणे चांगले शिजून निघणार. तुम्हाला आवडत असतील तर घाला, नसेल आवडत तर घालू नका. शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल, पण नुसतीच पाला पाला लागू नये आणि मुलांना खायला टेस्टी लागावी म्हणून मी इथे भाजलेले शेंगदाणे घातले आहेत. भाजीचा सुवास तर एकदम खमंग सुटलेला आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी करून बघा अशा पद्धतीने आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का मैत्रिणींनो. काही वर्षांपूर्वी लोक म्हणत होते की मराठी माणूसच मराठी माणसाचे पाय खेचतो, पण आता अशी परिस्थिती राहिली नाही आहे. मराठी माणूस मराठी माणसाला खरंच सपोर्ट करतो. तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा. धन्यवाद.